धोकेबाज प्रेम ओळखण्याची लक्षणे. विश्वासघात कसा उघड होतो? प्रेमात प्रामाणिकता, विश्वास आणि एकमेकांबद्दलचा आदर असतो, तेव्हाच ते नातं खऱ्या अर्थानं सुंदर आणि टिकाऊ बनतं. मात्र कधीकधी नात्याच्या नावाखाली फसवणूक करणारी माणसं आपल्याला भेटतात. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, त्यांना मनापासून प्रेम करतो, पण त्यांच्या वागण्यातून नेहमीच काहीतरी अडचणी जाणवतात. या अशा फसवणुकीच्या नात्यात राहणं केवळ आपलं मन स्वास्थ्य बिघडतं. अशा नात्यामधून वेळेवर बाहेर पडणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण धोकेबाज प्रेमाची दहा लक्षणं जाणून घेणार आहोत, जी तुम्हाला खोट्या नात्याची सत्यता उघड करण्यात मदत करतील. या लक्षणांना ओळखा आणि आपल्या आयुष्यातील फसवणूक करणाऱ्या लोकांपासून स्वतःचं रक्षण करा. एक, खोटं बोलणं आणि गोष्टी लपवणं. धोकेबाज प्रेमाचं सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे सतत खोटं बोलणं आणि सत्य लपवणं. अशा व्यक्तींचं वागणं नेहमीच गोंधळलेलं असतं. तुम्ही त्यांच्या वागण्यावरून काहीतरी विचारलं की ते उगाचच विषय बदलतात किंवा काहीतरी नवीन खोटी गोष्ट तयार करतात. त्यांच्या गोष्टीत सातत्य नसतं आणि त्या गोष्टी वारंवार बदलत राहतात. उदाहरणार्थ, ते भूतकाळातील नात्यांविषयी किंवा सध्याच्या आयुष्याविषयी काहीच उघड बोलत नाहीत. अशा खोट्या वागण्यामुळे तुमचं त्यांच्यावरचं विश्वासाचं नातं खचतं. यामुळे तुम्हाला सतत असं वाटतं की तुम्ही त्यांना विचारत असलेल्या गोष्टीत नेमकं काहीतरी चुकीचं आहे, पण ते मुद्दाम तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत. दोन, तुमच्यासाठी वेळ न देणे. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी वेळ काढते. ती तुमच्यासोबत वेळ घालवून तुमचं महत्त्व जाणवून देते. पण जर एखादी व्यक्ती तुम्हाला नेहमीच वेळ देण्यात अडचण सांगत असेल, सतत कामात व्यस्त असल्याचा बहाणा करत असेल, तर ते धोकेबाज प्रेमाचं लक्षण आहे. अशा व्यक्ती तुम्ही त्यांच्यासाठी महत्त्वाचे नाही हे त्यांच्या वागण्यातून स्पष्ट होतं. त्यांना वेळ मिळाला तरी ते तुम्हाला त्यांच्या सोयीप्रमाणे भेटतात आणि तुमच्या गरजा पूर्णपणे दुर्लक्षित करतात. यामुळे तुमचं नातं एकतर्फी होतं आणि तुम्हाला एकटेपणाची भावना निर्माण होते. तीन, संवाद टाळणे आणि बेपर्वाही दाखवणे. धोकेबाज व्यक्ती तुमच्याशी संवाद साधण्यास नेहमीच टाळाटाळ करतात. त्यांनी तुमच्या फोन्स कॉल किंवा मेसेजला वेळेवर उत्तर दिलं तर ते फक्त औपचारिकता वाटते. ते तुमच्या भावनांवर लक्ष केंद्रित करत नाहीत किंवा तुमच्या समस्या ऐकून घेत नाहीत. दुसरीकडे ते सोशल मीडियावर सक्रिय असतात, इतरांशी संवाद साधत असतात, पण तुमच्यासाठी मात्र ते वेळ देत नाहीत. हे स्पष्ट दाखवते की त्यांच्या दृष्टीने तुम्ही फारसे महत्त्वाचे नाही. अशा वागणुकीमुळे तुम्हाला सतत असुरक्षित वाटतं आणि नात्यातील संवादाचा अभाव तुमचं मन विचलित करतं.
चार. गुप्तता ठेवणे. धोकेबाज व्यक्ती त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल कधीच खुलं बोलत नाहीत. त्यांचे मित्र कोण आहेत, त्यांच्या कामाचे स्वरूप काय आहे किंवा त्यांचा वेळ कसा घालवतात याबद्दल ते नेहमीच अस्पष्ट बोलतात. जर तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर ते उगाचच बहाणे सांगतात किंवा गुप्तता राखून तुम्हाला शांत करण्याचा प्रयत्न करतात. हे वागणं नात्याविषयीची त्यांची बांधिलकी नसल्याचं सूचित करतं. त्यांच्या अशा गुप्त वागणुकीमुळे तुम्हाला सतत संशय वाटतो की काहीतरी लपवलं जातंय. पाच. सतत तुमचा अपमान करणे आणि कमीपणा दाखवणे. धोकेबाज व्यक्ती तुमचं महत्त्व कमी करण्यासाठी तुम्हाला सतत मानसिक त्रास देतात. त्यांच्या बोलण्यामधून किंवा वागण्यामधून ते तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या निर्णयावर टीका करतात, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित करतात आणि तुमचं मनोबल खचवतात. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला प्रोत्साहित करते, तुमच्या चांगल्या गोष्टीचं कौतुक करते, पण धोकेबाज व्यक्ती उलट तुम्हाला तुटकपणे वागवतात. यामुळे तुमचं आत्मभान कमी होतं आणि तुम्हाला स्वतःबद्दलचं चुकीचं वाटायला लागतं. सहा. नात्यात सततची अस्थिरता. धोकेबाज प्रेमाचं आणखीन एक मोठं लक्षण म्हणजे त्यांच्या वागण्यातला अस्थिरपणा. एक दिवस ते खूप प्रेमळ वागतात आणि तुम्हाला विश्वास देतात, पण दुसऱ्याच दिवशी ते अचानक लांब जातात आणि दुर्लक्ष करतात. अशा वागण्यामुळे तुम्हाला सतत मानसिक ताण जाणवतो. तुम्हाला नात्याबद्दल गोंधळ वाटतो की हे नातं खरं आहे का? त्यांच्या अशा अस्थिर वागणुकीमुळे तुमच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण होते आणि तुम्ही कायमचं नात्याबद्दल अनिश्चिततेच्या भावनेत असता. सात. तुमच्यावर संशय घेणे आणि आरोप करणे. धोकेबाज व्यक्ती नेहमी तुमच्यावर संशय घेतात आणि तुम्हाला चुकीचं ठरवतात. ते तुमच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतात आणि त्यातूनच तुम्हाला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करतात. जरी तुमचं वागणं प्रामाणिक आणि स्वच्छ असेल तरीही ते तुमच्यावर आरोप करून तुमच्या मानसिक स्थैर्यावर परिणाम करतात. अशा प्रकारच्या वागण्यामुळे तुम्हाला सतत असं वाटतं की तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी स्पष्टीकरण द्यावं लागतं, जे खऱ्या प्रेमाच्या नात्यात आवश्यक नसतं. आठ. तुमच्या भावनांचा विचार न करणे. प्रेम करणारी व्यक्ती नेहमीच आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करते. मात्र धोकेबाज प्रेमात याच्या उलट घडतं. अशा व्यक्ती तुमच्या भावनांना कधीच महत्त्व देत नाही. तुमच्या दुःखांचा त्यांना काहीच फरक पडत नाही आणि तुमच्या आनंदामध्ये ते सहभागी होण्यासाठीही उत्सुक नसतात. ते फक्त त्यांच्या सोयीचा विचार करतात आणि स्वतःच्या फायद्यासाठीच नातं टिकवून ठेवतात. या अशा वागणुकीमुळे तुम्हाला नात्यातून मानसिक त्रास होतो आणि तुम्ही तुमचं महत्त्वच विसरून जाता.
नऊ. नात्याबद्दल स्पष्टता नसणे. धोकेबाज व्यक्ती कधीच नात्याबद्दल स्पष्ट नसतात. त्यांच्या वागण्यातून तुम्हाला कधीच हे कळत नाही की ते खरोखर तुमच्यासोबत आहेत का. भविष्यासाठी कोणतीही योजना ठरवताना ते उगाचच टाळाटाळ करतात किंवा तुम्हाला गोंधळात टाकतात. त्यांच्या या वागणुकीमुळे नातं पुढं जाण्याऐवजी थांबतं. तुम्हाला सतत असं वाटतं की हे नातं कुठल्या दिशेने चाललंय आणि अशा परिस्थितीत तुम्हाला मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. दहा. सतत स्वतःचाच विचार करणे. धोकेबाज व्यक्ती नेहमीच त्यांच्या फायद्याचे विचार करतात. त्यांच्या निर्णयामध्ये कधीच तुमचं स्थान नसतं. नात्यात कोणत्याही प्रकारचे मतभेद झाल्यास ते तुमच्यावरच आरोप करतात आणि स्वतःची चूक कधीही मान्य करत नाहीत. त्यांची अशी वागणूक तुमचं आत्मसन्मान कमी करते आणि तुम्हाला स्वतःला चुकीचं समजायला लावते. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमचं महत्त्व जाणून तुम्हाला समजून घेते, पण धोकेबाज व्यक्ती मात्र केवळ स्वतःला केंद्रस्थानी ठेवतात. मंडळी, आपण दररोज पॉझिटिव्ह विचारांसोबत भेटत असतो. त्यातलाच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.